नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? नक्कीच मजेत असाल. आज आहे मतदान आणि आम्ही चाललो आज मतदान करायला. आज आपल्या गाडीला आहे आराम, ती करते आराम. आज आमचं मतदान आहे उसरघरला, आम्ही चाललो आहे मतदान करायला उसरघरला. घारिवलीतून मारतो शॉर्टकट डायरेक्ट उसरघरला निघाल्या रुडोलमधून. रुडोल माय सिटीच्या बिल्डिंग बघू शकता किती उंच उंच आहेत. आणि मारतो इथं आता शॉर्टकट डायरेक्ट रुडोलमधून. घारिवली गावातून राईट मारून डायरेक्ट रुडोलमध्ये एंट्री मारली आणि पहिलाच लेफ्ट घेऊन डायरेक्ट निघलो सरळ डायरेक्ट उसरघर मार्गे. बोलता बोलता पोचलो उसरघर गावाच्या बाजूला. आता नवीन पटरी बघू शकता ही, डायरेक्ट भोपर मार्गे निघणार आहे ही पटरी. आता काहीच वेळात पोहोचू आम्ही मतदान जिथे करतात तिथे. पोहोचलो मंडळी इथे. तिथे पोचल्यास भेटला आमचा अक्षय दादा. अक्षय दादा सांगतो भावेशला वोटिंगची प्रक्रिया कशी करतात ते. तितक्यात हा आला भाऊ, तो बोलतो मला पण सांग. मग अक्षय दादा त्याला पण सांगायला लागला कसं करतात वोटिंग वगैरे, कशी प्रक्रिया करतात ते. अक्षय दादाकडून घेतली वोटिंगची पावती आणि निघलो दोघेजण वोटिंग करायला. आणि मोबाईल बाहेरच ठेवायला लागतात. फायनली केला मतदान. तितक्यात भावेशचा पण झाला मतदान करून. निघलो मंडळी आम्ही आता इथनं. भावेश गाडी चालवत होता. भावेशला गाडी चालवता चालवता बोललो दाखव भावेश बोटं. दाखवले भावेशने बोटं मतदान केलेली. बोलता बोलता पोचलो घारिवली नाक्यावर. झटकपट आलो आमच्या काटई नाक्यावर. लगेच घेतली गावात एंट्री. वेळेची विलंबना न करता पोचला घरापर्यंत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.